एक असं झाड ज्याचं मूळ वर आहे आणि फांद्या खाली. हे झाड म्हणजे नेमकं काय आहे आणि का भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या झाडाची मुळं तोडून टाका? हे कोणतं झाड आहे?
बरोबर.
आपण यामध्ये अडकलेलो आहोत तरी कसे?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि यातून बाहेर पडायचा एकमेव मार्ग कोणता?
नक्कीच.
आजच्या अध्यायात आपण जाणणार आहोत जीवनाच्या मूळ रहस्याबद्दल.
अगदी.
हे सामान्य ज्ञान नाही, हे आहे मोक्षाचं दार उघडणारा अध्याय. ऐका, कारण एकदाच समजलं तर आयुष्यभर उपयोगी पडेल. Hello everyone, welcome to BookPodCastZone. Me Nayan.
Hi all, मी किरण.
आज आपण Bhagavad Gita च्या एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायावर जरा खोलवर बोलणार आहोत. 15वा अध्याय, Purushottama Yoga.
हो, आणि आपल्यासमोर Purushottama Yoga, अस्तित्व आणि मुक्तीचा मार्ग हा स्रोत आहे. तर त्याच्या आधारे आपण जीवनाचं स्वरूप, म्हणजे आपण या भौतिक जगात कसे अडकतो आणि महत्वाचं म्हणजे त्यातून सुटका कशी करायची, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे आजचा या चर्चेचा मिशन आहे की या अध्यायात जे सांगितलंय त्या जीवनाच्या कोर सिक्रेट्सचा उलगडा करणं. तर सुरुवात करूया का त्या त्या उलट्या झाडाच्या कल्पनेपासून?
हो, नक्कीच. अश्वत्थ वृक्ष.
हो, श्रीकृष्णांनी या मटेरियल वर्ल्डची तुलना एका उलट्या अश्वत्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाशी केली आहे. याची मुळं वर आहेत म्हणे, म्हणजे डिवाइन सोर्समध्ये, आणि फांद्या खाली या जगात पसरलेले आहेत. हे जरा विस्तारानं सांगाल का, म्हणजे काय आहे हे नेमकं?
हो, नक्कीच. हे खूप सुंदर रूपक आहे. याची मुळं वर असण्याचं कारण म्हणजे या दृश्य जगाचा जो मूळ स्रोत आहे तो दिव्य आहे, अव्यक्त आहे, आपल्या नेहमीच्या आकलनाच्या पलीकडचा आहे. म्हणून मुळं वर. आणि या खाली पसरलेल्या फांद्या, त्या म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या इच्छा, आपली कर्म आणि आपल्या आसक्ती.
अटॅचमेंट्स.
अटॅचमेंट्स.
म्हणजे जसं की तो किंवा पुण्यातल्या ट्रॅफिक जॅममध्ये फसतो तेव्हा माणूस सगळं विसरतो, फक्त त्याच क्षणापुरता विचार करतो. बिगर पिक्चर दिसतच नाही.
बरोबर, तसंच काहीच. आपण या फांद्यांमध्येच इतके अडकून जातो की मूळ कुठून आले, ते वरचं मूळ, ते विसरूनच जातो. आणि म्हणूनच यातून बाहेर पडण्यासाठी आपल्या स्रोतामध्ये पण सुचवलं आहे की सजगतेने, म्हणजे माइंडफुलनेसने या फांद्यांना, म्हणजे आपल्या जीवनातल्या अनावश्यक गुंतागुंतीला कमी करणं महत्वाचं आहे. जसं आपण झाडाची छाटणी करतो ना.
प्रुनिंग.
अच्छा, अनावश्यक गोष्टी कमी करायच्या.
हो, आणि आपलं लक्ष त्या वर असलेल्या मुळांकडे, त्या मूळ स्रोताकडे वळवायला हवं. ओके, हे झालं त्या झाडाबद्दल. पण मग श्रीकृष्ण पुढे तीन पुरुषांबद्दल सांगतात, क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम. हा भाग खूपच इंटरेस्टिंग वाटतोय.
हो, खरं तर हा या अध्यायाचा गाभा आहे. हे अस्तित्वाचे तीन पैलू आहेत. क्षर क्षर म्हणजे जे नाशवंत आहे. आपलं हे शरीर, हे भौतिक जग, हे सगळं क्षर आहे.
म्हणजे जे बदलतं, जे संपतं.
अगदी. मग आहे अक्षर. अक्षर म्हणजे जे अविनाशी आहे, जे बदलत नाही, संपत नाही. तो म्हणजे आपला आत्मा, जो या शरीरात राहतो पण तो शरीरापेक्षा वेगळा, त्याच्या पलीकडचा आहे.
अविनाशी आत्मा, अक्षर.
बरोबर. आणि मग तिसरा आहे पुरुषोत्तम, म्हणजे उत्तम पुरुष. हा सर्वश्रेष्ठ आहे. हा क्षर आणि अक्षर या दोन्हीच्या पलीकडे आहे, परमात्मा.
जो या सगळ्याचा आधार आहे.
हो, म्हणजे परमात्मा, पुरुषोत्तम.
हो, आणि हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा हे कळतं की आपलं खरं स्वरूप हे अविनाशी आहे, अक्षर आहे, तेव्हा रोजच्या जगण्यातल्या अडचणी
हो.
भावनिक ओझं कमी होतं, because आत्मा is eternal.
बरोबर. जसं आपल्याकडे विदर्भातला शेतकरी असतो ना, पिकाचं नुकसान झालं तरी तो लगेच कोसळून जात नाही. त्याला कुठेतरी आतून माहिती असतं की ही तात्पुरती गोष्ट आहे, पुढच्या हंगामात बघू. तसंच काहीसं.
अगदी योग्य उदाहरण. हीच ती दृष्टी आहे, तात्पुरत्या संकटापलीकडे पाहण्याची. आणि म्हणूनच मी शरीरापेक्षा अधिक आहे या विचाराचा सराव, या ॲफर्मेशन्सचा सराव उपयुक्त ठरू शकतो, असं आपल्या स्रोतातही म्हटले आहे.
खरंय.
आणि आजच्या जगात तर हे जास्तच रिलेव्हंट आहे, जिथे इतकी अनिश्चितता आहे. जसं आता एआयमुळे नोकऱ्यांचं स्वरूप बदलेल किंवा काही जातील अशी भीती अनेकांना वाटते.
हो, आहेच ती. वैराग्य साधायचं कसं? कृष्ण तर म्हणतात वैराग्याच्या कुऱ्हाडीने या आसक्तीच्या झाडाला तोडून टाकावं. पण एक मिनिट, अनेकांना वाटेल की हे डिटॅचमेंट म्हणजे एक प्रकारची निराशा नाही का?
हां.
किंवा उदासीनता, एस्पेशली आजच्या जगात जिथे सगळं कन्झ्युमरिझमवर चालतं.
हा खूप महत्वाचा आणि प्रॅक्टिकल मुद्दा आहे. अनेकांना हा गैरसमज होतो. वैराग्य म्हणजे उदासीनता किंवा जगापासून पळून जाणं, असं अजिबात नाहीये.
मग काय आहे?
वैराग्य म्हणजे गोष्टींवरची आपली जी मानसिक पकड असते ना, ती सैल करणं.
आसक्तीमुळे दुःख निर्माण होतं, कारण गोष्टी आपल्या मनासारख्या नाही झाल्या की त्रास होतो. वैराग्यामुळे स्वातंत्र्य मिळतं, वस्तू आणि परिस्थितीवरचं आपलं अवलंबित्व कमी होतं.
अच्छा, मानसिक पकड सैल करणं.
पण हे करायचं कसं?
सुरुवात अगदी छोट्या गोष्टींपासून करता येते. लगेच हिमालयात जायची गरज नाही.
हां, हसतो.
जसं की आपला स्क्रीन टाइम, तो थोडा कमी करण्याचा प्रयत्न करणं, किंवा मनात कुणाबद्दल तरी राग धरून ठेवला असेल, ते ग्रजेस, ते सोडून देण्याचा प्रयत्न करणं, माफ करणं.
लेटिंग गो.
हो. किंवा रोज आपल्याकडे ज्या अमूर्त गोष्टी आहेत, म्हणजे चांगली नाती, मनशांती, आरोग्य, त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं, ग्रॅटिट्यूड.
याने आपोआप भौतिक गोष्टींवरचं लक्ष थोडं कमी होतं.
हे खरं आहे. आपल्या महाराष्ट्रातली वारकरी परंपरा याचंच एक उत्तम उदाहरण आहे, नाही का? म्हणजे ते रोजचं जीवन जगतात, कष्ट करतात, पण तरीही अलिप्त राहून विठ्ठलाची भक्ती करतात. डिटॅचमेंट आणि डिवोशन एकत्र.
अगदी अगदी. वारकरी परंपरा हे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. किंवा आपण गणेश विसर्जनावेळी मूर्तीचं विसर्जन करतो. ते सुद्धा एका अर्थाने आसक्ती सोडण्याचं, लेटिंग गोचं प्रतीक आहे. एक सामुदायिक सराव आहे तो.
बरोबर.
आणि मग जे या मार्गावर चालतात त्यांच्यामध्ये काही गुण नैसर्गिकरित्या विकसित होतात असं गीता सांगते, जसं की नम्रता, ह्युमिलिटी, अहिंसा, नॉन व्हायलन्स.
सहनशीलता.
हो, सहनशीलता आणि परमात्म्याप्रती भक्ती, डिवोशन, हे गुण कुठेतरी आतून येऊ लागतात.
आणि हे गुण अटेनेबल आहेत, म्हणजे असं नाही की हे फक्त साधू संतांमध्येच असू शकतात.
अजिबात नाही. रोजच्या जीवनात याचा सराव करता येतो. जसं की एखाद्या सरकारी कार्यालयात कामासाठी गेलो आणि तिथे उशीर होतोय किंवा रहदारीत अडकलो, तेव्हा चिडचिड न करता शांत राहण्याचा प्रयत्न करणं. ही झाली पेशन्सची प्रॅक्टिस.
बरोबर. स्रोतात पण म्हटलंय की रोज एका गुणाचा सराव करण्याचा संकल्प, म्हणजे डेली इंटेन्शन करता येईल.
हो, छोट्या छोट्या कृतीतून हे साधता येतं.
तर मग या सगळ्याचा एकूण संदर्भ आणि आजच्या काळातलं महत्त्व काय? म्हणजे गीता महाभारताचा भाग आहे, कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगितली गेली.
हो, याचा संदर्भ समजून घेणं महत्वाचं आहे. यात वैदिक ज्ञान आहे, सांख्य तत्वज्ञान आहे आणि Bhakti Yoga आहे. या सगळ्याचा एक सुंदर संगम आहे.
आणि हे हजारो वर्षापूर्वी सांगितलेलं ज्ञान आजही रेलेव्हंट आहे का?
नक्कीच आहे. उलट मला वाटतं आजच्या काळात ते अधिक रेलेव्हंट आहे. आपण 2025मध्ये ज्या आव्हानांना सामोरे जातोय, जसं क्लायमेट क्रायसिस आहे, AI सारख्या टेक्नॉलॉजीमुळे होणारे सामाजिक आणि आर्थिक बदल आहेत, मेंटल हेल्थ इश्यूज वाढत आहेत.
हो, अगदी.
या सगळ्या पार्श्वभूमीवर गीतेतला डिटॅचमेंटचा संदेश, म्हणजे अलिप्ततेचा संदेश, खूप महत्वाचा ठरतो. आजचं जग कसं आहे? हायपर कनेक्टेड आहे, मटेरियल ड्रिव्हन आहे, सतत काहीतरी मिळवण्याची धडपड आहे.
बरोबर. FOMO, fear of missing out.
Exactly. आणि हा अध्याय त्याला एक काउंटर पॉइंट देतो, एक वेगळा शांत दृष्टिकोन देतो. माइंडफुलनेस ॲप्सचा वापर वाढतोय, हे पण याच गरजेतून आलंय, नाही का?
खरे. आणि आपल्या स्रोतात BookPodCastZoneच्या सादरीकरणाबद्दलही म्हटले की पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक सुलभता यांचा मेळ साधण्याचा प्रयत्न आहे, ज्यामुळे हे आजच्या श्रोत्यांना अधिक रिलेटेबल वाटू शकतं.
हो, ते महत्वाचं आहे की हे ज्ञान आजच्या भाषेत, आजच्या संदर्भात लोकांपर्यंत पोचावं.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की कसं हे उलटं झाड, हा अश्वत्थ वृक्ष, आपल्या भौतिक जगाचं आणि त्यातल्या आपल्या गुंत्याचं प्रतीक आहे.
कसं क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम हे अस्तित्वाचे तीन महत्वाचे स्तर आहेत: नाशवंत जग, अविनाशी आत्मा आणि सर्वोच्च परमात्मा.
बरोबर.
आणि या गुंत्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे वैराग्य, डिटॅचमेंट.
आणि भक्ती.
डिवोशन.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. जर हे झाड आपल्या मटेरियल वर्ल्डमधल्या गुंत्याचं प्रतीक असेल, आपल्या अटॅचमेंट्सचं प्रतीक असेल, कोणती एक लहानशी मुळी, अगदी छोटीशी, जबरदस्तीने नाही पण समजुतीने हळुवारपणे सैल करू शकतो, यावर आपण सगळेच विचार करायला हरकत नाही.
हो. खूप छान विचार. याच विचारासोबत Purushottama Yoga, अस्तित्व आणि मुक्तीचा मार्ग या स्रोतावर आधारित आजची ही सविस्तर चर्चा आपण इथेच थांबूया.